शेतकऱ्यांसाठी खुशखबर आता फक्त सात मिनिटात एकरभर फवारणी हो हे आहे कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझ घालवण्यासाठी अलनाई कंपनी घेऊन आली आहे तीही अगदी माफक दरात पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट म्हणजेच सोने पे सुहागा हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक श्रम आरोग्य वेळ पैसे आणि औषधांची ही बचत शिवाय सुरक्षेची हमी तेव्हा आजच संपर्क करा अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी संगमनेर प्रोप्रायटर साहिल फटांगरे संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट साईंची शिर्डी हत्याकांडाच्या घटनेनं हादरली आहे शिर्डी संस्थांमध्ये काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांची धारदार शस्त्राने हत्या झाली आहे तर एका ग्रामस्थाची प्रकृती गंभीर आहे पहाटे चार ते साडेपाचच्या दरम्यान विमानतळ रोडला तीन गुन्हे घडलेत यामधील भीषण हत्याकांडामध्ये साईबाबा संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांचा बळी गेला तर अत्यावस्था असलेल्या एका ग्रामस्थावर प्रवरानगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत सुभाष घोडे हे साई मंदिरातील कर्मचारी ड्युटीवर येत होते तर नितीन शेजूळ हे सुरक्षा कर्मचारी ड्युटी संपून घरी चालले होते आणि कृष्णा देहरकर हे मुलाला सोडून घरी निघाले होते त्याचवेळी त्यांच्यावर अत्यंत प्राणघातक हल्ला झाला मोटारसायकलवर आलेल्या दोघांनी चोरीच्या उद्देशानं तिघांना वेगवेगळ्या वेळेत अडून त्यांच्याकडील रक्कम हिसकावून घेतली इतक्यावरच न थांबता विकृत मनोवृत्तीतून आरोपींनी या तीनही निरपराध नागरिकांवर चाकूनं असंख्यवार केले यात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर एक ग्रामस्थ गंभीर जखमी झाला ही हल्ल्याची घटना सी सी टी व्ही कॅमेरात कैद झाली आहे पोलिसांनी अपघात म्हटल्यामुळं नातेवाईकांमध्ये संताप निर्माण झाला पोलिसांनी अपघात असल्याचं सांगून घटना गांभीर्यानं न घेतल्यानं मृतांचे नातेवाईक आणि नागरिकांनी संताप व्यक्त केलाय जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घोडे यांच्या नातेवाईकांनी घेतली या हत्याकांडामुळे शिर्डीत तणावपूर्ण शांतता पसरली आहे डॉक्टर सुजय विखे यांनी सकाळी घटनास्थळी भेट दिली आणि ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे असं म्हटलंय पहाटे साडेपाच वाजता घटनेची माहिती पोलिसांना कळल्यानंतर त्यांनी मृतदेह रुग्णालयात आणून अपघाताची नोंद केली अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकोनी वार करण्यात आले खर तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्घुण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन गोळ्या वेगळ्या वेगळ्या स्पॉट वर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहित नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सीसीटीव्हीवर वर दिसतात त्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाबे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्ही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रॅन्डम नशामध्ये दूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालतात तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ केलं किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने धुळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे पहिला फोन केला साधारण माझ्या मते साडेपाच ला पहिला निरोप आला साडेपाच ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ऍक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केला त्याला सस्पेंड करायला मी एसपीला लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाई सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ऍक्सिडेंट आणि मर्डर मध्ये फरक कळत नाही त्याचा स्टेशन मध्ये राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाच ला आल्यापर्यंत कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निर्णय पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेड बॉडीची कृत्येक ला झाले का तीनला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल पी वरही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली मी नाही बोललेलो आहे एसपी तासभर तिथं ता पोहचतायत एल सीपीची टीम अराईव्ह झालेली आहे सगळीकडून आपण इन करतोय लोक कारण की आरोपी पहिले ताब्यात येऊन आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं तर भाष्य करणं चुकीचं सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही मधून आता मला मोबाईलवर सीसीटीव्ही दाखवण्यात आला ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डी मध्ये सीसीटीव्ही लावलेत नाईट व्हिजनचे त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि त्याचे जे नातेवाईकांना उडवळी चक्कर पोलिस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली यावर पोलीस पी आय वर कारवाई होणार पोलीस पीआय वर कारवाई होणार कॉन्स्टेबल सस्पेंड होणार पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू

पण आता आपण ऍक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागेल याला प्रसाद लायचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही आताही सकाळी पहा नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी कुठले लोक आहेत हे कोण आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल आम्ही ते करून घेणार फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय याच्या मागे पण फोनवर आपण गेलं पाहिजे पण जसं मी म्हंटलो आज ती राजकारणाची वेळ नाही आम्हाला विनंती सगळ्या आमच्या पत्रकार की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क आणि कम्पुवर यामध्ये दुर्दैवाने ती गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक व्ही आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ हे अनेक वर्षाची मागणी होती पण आता ती आज पूर्ण होईल आता मी लवकर ताबडतोब ज्या मागे लागणार होतो शिर्डी येथील पोलीस व्ही आय पी दर्शन प्रोटोकॉलमध्ये व्यस्त असतात त्यामुळे प्रोटोकॉलसाठी स्वतंत्र पोलीस देण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आग्रह धरून हा प्रश्न तात्काळ मार्गी लावता येईल का असं नागरिकांचं म्हणणं आहे अविनाश लिहिणार सी न्यूज मराठी शिर्डी हो हो आता फोन ठेव आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉप मधल्या सेल आणि डिस्काउंट बद्दल बोलत होती। या सेल ची मजबूत आणि लॉंग लाईफ फर्निचर साठी माझ्या विश्वासाचं एकच ना समर्थ फर्निचर मॉल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर